Audio Jungle. Audio Jungle.
महायुतीच्या उमेदवारासाठी बंजारा समाजाचा मेळावा. मागील दहा वर्षाचा विकास लेखी स्वरूपात ठेवलाय जनतेसमोर. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी मेहकर तालुक्यातील मोहना या गावात बंजारा समाजाच्या वतीने मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला श्री हिम्मत महाराज, रायसिंग महाराज सह उमेदवार प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर, आमदार श्वेता महाले, आकाश फुंडकर हे प्रामुख्याने उपस्थित होते. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारच्या विकासाचा लेखाजोखा बंजारा समाजासमोर मांडण्यात आला. प्रतापराव जाधव यांनी जिल्ह्यात नदीजोड प्रकल्प, सर्व राष्ट्रीय महामार्ग तसेच खामगाव जालना रेल्वे मार्ग मंजूर करण्यात येऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात करण्यात आल्याने जिल्ह्याच्या विकासात भर पडणार असल्याचे सांगितले. यापुढेही राज्यात बुलढाणा जिल्हा विकासाचा पॅटर्न म्हणून ओळखला जाईल असा विकास करण्याचा संकल्प खासदार प्रतापराव जाधव यांनी यावेळी केलाय. या कार्यक्रमाला समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो तेवढी निधी हे एकट्या मोहना तांडासाठी साहेबांनी उपलब्ध करून दिली, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मला धन्यवाद करायचा आलेली आहे. मी तरी म्हणेल की या जिल्ह्यांमधला सन्माननीय खासदार भूमिपुत्र प्रतापरावजी जाधव साहेब देऊन माननीय महाराजांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जोरदार टाळी गजरेमय स्वागत करू.